जंगलाचं जग हे मानवाच्या जगातून फारच वेगळं असतं. इथे जगण्यासाठी शिकार ही करावीच लागते आणि रोज मोठे शिकारी कमकुवत किंवा लहान प्राण्यांना आपली शिकार बनवत असतात. अशातच नुकताच एक शिकारीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये जंगलाचा राजा म्हणजेच सिंह आणि जंगलाची राणी म्हणजे सिंहिणीने मिळून एका छोट्या हत्तीवर हल्ला चढवल्याचं पाहायला मिळते. जंगलात सिंहाची दहशत ही खूप असते. आपल्या एका डरकाळीने तो भल्या भल्या मोठ्या प्राण्यांना मृत्यूच्या घरी पोहोचवतो. अशातच त्याच्या तोंडातून शिकार सोडवणे जरा कठीणच असते, पण ह्या व्हिडिओमध्ये हत्तीच्या आईने ते करून दाखवलंय. आपल्या मुलाला वाचवण्यासाठी ती सिंहाशी भिडते आणि पुढे नेमकं काय घडतं, ती वाचवण्यात यश तिला मिळतं का? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. जगातील कोणताही बलाढ्य योद्धा आईसमोर कधीच टिकू शकत नाही. आपलं बाळ जेव्हा संकटात असतं तेव्हा त्याला वाचवण्यासाठी आई कोणत्याही थराला जाऊ शकते. मृत्यूच्या तोंडातून आपल्या मुलाला वाचवण्याची क्षमता, शक्ती ही फक्त आईकडेच असते. आणि असेच काहीसे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की एक सिंहीण एका हत्तीच्या बाळाला पकडून त्याची शिकार करण्याचा प्रयत्न करते. एक सिंह देखील तिथे फिरताना दिसतोय, पण मादी हत्ती तिथे पोहोचताच परिस्थिती बदलून जाते. मादी हत्तीला पाहून सगळे सिंह घाबरतात आणि लगेच शिकार सोडून पळ काढतात. आईचा तो रौद्र अवतार पाहून सिंह देखील घाबरतो आणि लगेच माघार घेतो. अशा प्रकारे आई तिच्या बाळाचा जीव वाचवते. जंगलातील हे दृश्य आता सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे आणि जे चांगलंच लोकांना पसंतीस पडत आहे. अनेक जण या हत्तीणीच्या हिंमतीची प्रशंसा करत आहेत आणि हा व्हिडिओ प्राण्यामध्येही आई मुलाचं नातं किती घट असते हे सांगून जातोय. हा viral झालेला व्हिडिओ वाईल्ड फ्रेंड्स आफ्रिका नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे.